प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा २ अंतर्गत लातूर जिल्ह्यातील 46,868 लाभार्थ्यांना मंजुरी पत्र वितरण. बालेवाडी, पुणे येथील राज्यस्तरीय कार्यक्रमाचं थेट प्रक्षेपण. अहमदपूर पंचायत समिती येथील कार्यक्रमाला सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांची उपस्थिती. घरकुलाचं बांधकाम गतीनं होण्यासाठी कटिबद्ध, लाभार्थ्यांचं सहकार्य आवश्यक, मुख्य कार्यकारी अधिकारी राहुल कुमार मीना. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, ग्रामविकास व पंचायत राज मंत्री जयकुमार गोरे यांच्या प्रमुख उपस्थितीत पुणे बालेवाडी इथं आयोजित कार्यक्रमात दूरदृश्य प्रणालीद्वारे राज्यातील प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा २ मधील 20 लक्ष लाभार्थ्यांना मंजुरी पत्र आणि 10 लक्ष लाभार्थ्यांना पहिला हप्ता वितरण करण्यात आला आहे. या निमित्तानं लातूर जिल्हास्तरीय तसेच पंचायत समिती, ग्रामपंचायत स्तरावरील कार्यक्रमात जिल्ह्यातील 46,868 लाभार्थ्यांना मंजुरी आदेश व 24,466 लाभार्थ्यांना पहिला हप्ता वितरण करण्यात आला. अहमदपूर पंचायत समिती येथील कार्यक्रमाला सहकार मंत्री बाबासाहेब पाटील, औसा येथील कार्यक्रमाला आमदार अभिमन्यू पवार उपस्थित होते. तसेच जिल्हाधिकारी कार्यालयातील कार्यक्रमाला लातूर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी राहुल कुमार मीना, जिल्हा नियोजन अधिकारी सोमनाथ रेड्डी, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेच्या प्रकल्प संचालक कल्पना क्षीरसागर उपस्थित होत्या. सन 2024 ते 2025 अंतर्गत प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीणचे लाभार्थी जिल्हास्तरीय पंचायत समिती व ग्रामपंचायत स्तरावरील कार्यक्रमाला उपस्थित होते. यावेळी बालेवाडी, पुणे येथील कार्यक्रमाचं थेट प्रक्षेपण जिल्हास्तरीय, पंचायत समितीस्तरीय व ग्रामपंचायत स्तरीय कार्यक्रमात दाखवण्यात आले. सर्वसामान्यांचे स्वतःच्या घराचं स्वप्न साकार होण्यासाठी प्रधानमंत्री आवास योजना राबवण्यात येत आहे. या योजनेच्या दुसऱ्या टप्प्यात सन 2024 ते 25 मध्ये जिल्ह्यात 46,868 घरकुलांना मंजुरी दिली आहे. यापैकी 24,466 लाभार्थ्यांना पहिला हप्ता वितरित केला जातोय. प्रधानमंत्री आवास योजनेतील घरकुले गतीनं पूर्ण होण्यासाठी जिल्हा प्रशासन कटिबद्ध असून लाभार्थ्यांनीही यासाठी सहकार्य करावं, असं आवाहन जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी राहुल कुमार मीना यांनी केले. यावेळी उपस्थितांच्या हस्ते प्रातिनिधिक स्वरूपात 10 लाभार्थ्यांना मंजुरी आदेश आणि 5 लाभार्थ्यांना पहिल्या हप्त्याचं वितरण करण्यात आले. प्रारंभी जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेच्या प्रकल्प संचालक कल्पना क्षीरसागर यांनी प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीणच्या अंमलबजावणीबाबत माहिती दिली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.